नमस्कार मंडळी, तर पाऊस पडून भरपूर दिवस झाले आणि हा आमचा आहे ऊस. आणि ऊसाला पण पाणी द्यायचं होतं कारण ऊस पण सुकायला लागलेला होता. तर सोलरवर पाणी चालू आहे आणि प्रेशर, ऊन जास्त आलं की प्रेशर, आणि त्यामुळे हा पाईप पण निघतोय. तर चला बघू. तर हा असा आहे ऊस. आता पाच सहा कांड्यावर आलेला आहे. तर ह्या हे ऊस असा, तर असा आपला हा ऊस आहे. आणि तिकडं पलीकडं पुढं आपली अजून पण हे तुरीन उडीद तुम्ही फवारलेले पाहिल्या होत्या, तिथं जायचं. तर चला पाहू, कारण आत्ता खरंच खूप पिकाला गरज आहे, कारण पावसाची सुकायला लागले हे सगळे. आता काल थोडासा आलता आणि त्या यंदा काय झालं, आमच्या इकडं तो तुरी आणि तुरी तर उगवलेच नाही शक्यतो, कारण काय भरपूर जणांनी दुसऱ्यांदा पेरल्या. पण मी काय मी काय केलं, एका साईडला उगवल्या होत्या, निम्म्या शेतात उगवल्या होत्या, मग डोबून घेतल्या. तर बघू आता काय होतंय ते. आणि ते कोंब उगायच्या आधी तणनाशक मारलेलं आणि ते बा छोटे छोटे गवत जळण लवकर म्हणून हे केलेलं. तर ही माझ्या चुलत सासऱ्यांनी पण नंतर पेरलेलं, म्हणजे आत्ता पेरलेलं, आठ दहा बारा दिवस झाले. तर त्यांचं पण एवढं काही चांगलं उगवलं नाही, म्हणजे पातळ उगवलेले. तुरी जास्त उगवलेच नाहीत आमच्या इकडे. तर असं गवत पिवळं पडायला लागले, कारण चार पाच पाच दिवसात हे होतं, तर पिवळं पडायला लागले. अजून चार पाच दिवस झालेले नाही, तीन चार दिवस झालेले. तर हे लवाळा पण असा पिवळा पडलेला आहे. तुरी पण आलेल्या आहेत, तर बघू डोबलेल्या तुरी आपल्या आल्यात का. तर ह्या वरती मी इकडे उगवल्या होत्या आणि खालच्या साईडला पाणी साचल्यामुळं तुरी कुजल्या किंवा पक्ष्यांनी खाल्ल्या, म्हणजे बी खाल्लं असं वाटतं, त्यामुळे उगवलं नाही. तर बघूत ना, हे बघा असे छोटे छोटे, कारण ही तूर मोठी दिसते आणि ही उगवलेत. आता आता सध्या पावसाची खूप गरज आहे. तर हे पहा छान असं उगवलेत.
तर हे बघ, ही तूर आता डोबलेली आणि ही पहिली, एवढा लेंथ मध्ये फरक आहे. तर चांगल्या उगवल्यात, म्हणजे जिथं आपण डोबल्या होत्या त्या तर उगवल्यात. आत्ता सध्या पावसाची खूप गरज आहे, म्हणजे आमच्या तरी इकडं ना, म्हणजे उगव उगवल्यात, म्हणजे जिथं डोबल्या तिथं. आणि इथं उडीद उगवला नव्हता जास्त म्हणून मूग टाकलेले, म्हणजे फेकलेले थोडेसे जमीन ही करून. काही पक्ष्यांनी उकरून खाल्लेलं आहे आणि काही आहे. तर असा आलेला आहे आपला उडीद. आणि वरच्या शेतात बघ पाहू. आणि हे पाण्याचं पातळ धाट हे मला पण जास्त समज नाही, पण समजत नाही. पण कसं कालांतराने आपण ज्या गोष्टीपासून पळ काढतो किंवा नाही मी करणार, म्हणजे आपण कधी ध्यानी मनी पण असं ठरवलं नसतं की हे आपल्याला, ही आपली जबाबदारी, हे आपल्याला करावं लागेल. आणि ज्या गोष्टीपासून आपण पळ काढतो ना तीच गोष्ट आपल्या समोर येते. हे तर माझ्या बाबतीत घडलेलं आहे. तर ही सगळं शेतातली कामं माझे सासरेकडे करत होते आणि म्हणजे आम्ही फक्त यायचो, पाहायचो, एक दोन दिवस काम करायचो आणि जायचो. पण ते गेल्यानंतर जी उणीव माणसाची म्हणता येईल, कारण हे आपल्याला तर काय एवढं ज्ञान नसतं ह्या गोष्टीतलं, पण वेळेनुसार शिकावं लागतं आणि प्रयत्न करावं लागतं, कारण टाकून तर देता येत नाही. तर त्यांना जाऊन आता दोन वर्ष, म्हणजे एक वर्ष तर बेडवरच होते आणि आता दीड अडीच वर्ष झालं. तरी या गोष्टी मी अनुभवातून शिकते. तर हा आपला वरचा उडी उडीद आणि तूर मिक्स आहे तसा आहे. आणि तणनाशक मारलं होतं, एवढं काही जळालं नाही दिसत, बघू तर दिसतंय तसं, कारण ते उलसक पण सुकल्या, थोडस पण सुकल्यासारखं दिसत नाही. खालच्यापेक्षा हा जरा बरा दिसतो, तो जरा पातळ वाटतो. आणि असं कोणाच्या बाबतीत झालं की ज्या गोष्टीपासून तुम्ही पळ काढलेला तीच गोष्ट आपल्या समोर येते.
ते नक्की कमेंट करून सांगू शकता. तर हे असं वरती व प्रत्येक खालच्या पण शेतात असं झालेलं आहे की वरती साईडनी उगवलंय छान आणि खाली पाणी, जिथं पाण्याचा निचरा झालेला नाही तिथं असं हे झालेलं आहे. तर मी हे डोबले जे छोटे दिसतात का, हे डोबलेले पाण्यासाठी आले बाबा, उगवले. आणि काय झाले काही जाग्यांनी ना पक्ष्यांनी असं हे उकड हे उकरून बी खाल्लेले. तर चला चालायचंच. तर हे पहा, हे असं पूर्ण लाईन हे आता दिसती डोबलेली आणि पूर्ण लाईन उगवलेली, म्हणजे उगवलेले. पाहू आता पाऊस आल्यानंतर चांगले. तर इथे किती छान कारंजे उडतात, कारण ते पाईप जे हे आहे ना आपण बसवलेलं फिल्टर, ऊसाला पाणी लावले त्यामुळे इतक्या वरती. आणि जसं ऊन वाढन तसं इतकं छान असं गार्डन मध्ये कसं असतं तसंच हे होतं. तर इथं आपण सोलर ऊसावर पाणी लावलंय आणि ही इथं विहीर, विहिरीला भरपूर पाणी. तर तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.